नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने नाफेडच्या माध्यमातून 50,000 टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याने शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात फायदा हा होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूया परिपूर्ण रिपोर्ट. त्याआधी तुम्ही जर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन न चुकता दाबा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. तर या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने नाफेडच्या माध्यमातून 50,000 टन कांदा खरेदी करणार आहे. देशात कांद्याची समस्या निर्माण होऊ नये वा खूप भाव वाढल्यास स्वस्त दरात कांदा मिळावा यासाठी आपत्कालीन व्यवस्था म्हणून ही खरेदी करण्यात येत आहे. तर आतापर्यंत दरवर्षी होणाऱ्या खरेदीपेक्षा सर्वात मोठी खरेदी नाफेड करणार आहे. यात महाराष्ट्रातून 45,000 मेट्रिक टन कांदा तर गुजरातमधून 5,000 मेट्रिक टन कांदा खरेदी केल्याचे या ठिकाणी कांदा उत्पादकांना दिलासा मिळणार आहे. येत्या 1 एप्रिलपासून या खरेदीला सुरुवात होणार आहे. याचा लोकसभा निवडणुकीवर राजकीय फायदा सत्ताधाऱ्यांकडून मिळू शकतो. मात्र आचारसंहिता लागू असताना एवढा मोठा निर्णय घेतल्याने तज्ज्ञांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपत्कालीन अर्थपुरवठ्याअंतर्गत दरवर्षी 13,500 मेट्रिक टन पर्यंतचा कांदा आतापर्यंत खरेदी करण्यात आला आहे. पण यावेळी विक्रमी 50,000 मेट्रिक टन कांद्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. यामध्ये 45,000 मेट्रिक टन कांदा महाराष्ट्रातून तर 5,000 मेट्रिक टन कांदा गुजरातमधून खरेदी केला जाणार आहे. त्यामुळे याचा परिणाम अप्रत्यक्षपणे लोकसभा निवडणुकींवर होऊ शकतो. त्यामुळे कदाचित याबाबत तक्रार करण्यात आली तर येत्या काळात हा निर्णय निवडणूक आयोग अपेक्षा करत आहे. या निर्णय मागे घेण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जाते. तर मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी मी आता विश्लेषण करून दाखवतो या संपूर्ण रिपोर्टचं. तर मित्रांनो, या ठिकाणी निवडणुकाच्या तोंडावर केंद्र सरकारने नाफेडच्या माध्यमातून 50,000 टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यात असं समस्या निर्माण होऊ नये व भाव खूप वाढू नये याच्यासाठी हा निर्णय घेतल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. परंतु असं असलं तरी निवडणुकीचा यांना फायदा मिळावा यासाठी या ठिकाणी हा सर्वात मोठा निर्णय हा घेण्यात आला आहे. तर महाराष्ट्रातून 45,000 मेट्रिक टन कांदा हा खरेदी केला जाणार आहे. तर गुजरातमधून 5,000 मेट्रिक टन कांदा खरेदी केला जाणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादकांना दिलासा मिळणार आहे. तर ही खरेदी मित्रांनो 1 एप्रिलपासून या खरेदीला सुरुवात होणार आहे. तर याचा लोकसभा निवडणुकीत राजकीय फायदा सत्ताधाऱ्यांना मिळू शकतो. मात्र मित्रांनो, असं असलं तरी आचारसंहिता लागू असताना एवढा मोठा निर्णय घेतलाच कसा असं तज्ज्ञांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हा निर्णय मागेसुद्धा घेण्यात येऊ शकतो कुणी जर याच्यावर आक्षेप घेतला तर. मित्रांनो, आशा करतो या ठिकाणी कुणी या गोष्टीवर आक्षेप घ्यायला नको, कारण की शेतकऱ्यांसाठी कुठेतरी आता तरी एप्रिलमध्ये भाववाढ होताना आपल्याला दिसणार आहे आणि म्हणूनच कांद्याला जर ही सरकारने खरेदी केली नाफेडच्या माध्यमातून त्यात अजून कांद्यात बऱ्यापैकी भाववाढ झालेली दिसेल. त्यामुळे या ठिकाणी कोणीच आक्षेप घेऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ संपवतो. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.